नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण झणझणीत आणि चमचमीत अशी शेवग्याच्या शेंगेची रस्सा भाजी बनवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. शेवग्याच्या शेंगेची रस्सा भाजी बनवण्यासाठी ह्या मी शेवग्याच्या शेंगा घेतलेत. तर शेवग्याच्या शेंगा आपण आता कापून घेऊया. तर जास्त बारीक पण नाही करायच्या आणि जास्त मोठ्याही नाही करायच्या. तर अशी आपण याची साल काढून घ्यायची, तर जास्त पण साल नाही काढायची, जेवढी निघेल तेवढीच थोडी काढायची, पूर्ण साल नाही काढायची शेंग शेंगांची. तर ह्या मी शेंगा जास्त जाड पण घेतलेल्या नाहीत आणि जास्त बारीक पण घेतलेल्या नाहीत, मध्यम अशा मी शेंगा घेतलेत. तर शेंग अशी थोडी कापाय थोडी ठेवायची, पूर्ण कापायची नाही, म्हणजे साली अशा बरोबर निघतात. तर अशाच प्रकारे मी आता सर्व शेंगा कापून घेते. सर्व शेंगा आपल्या मी अशा प्रकारे ह्या कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या पूर्ण पाण्यामध्ये टाकूया. तर पाण्यामध्ये आपण आता चांगल्या स्वच्छ धुवून घेऊया. शेवग्याच्या शेंगेला मसाला बनवण्यासाठी हा मी लसूण घेतलाय, आलं घेतलंय आणि सुकं खोबरं भाजून घेतलंय. आता हे मी मिक्सरला बारीक करून घेते. टोप गरम झालाय, आपण आता एक चमचाभर तेल घालूया. तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आता कापलेला कांदा घालूया बारीक. कांदा चांगला आपण आता भाजून घेऊया. लाल होईपर्यंत आपण कांदा चांगला भाजूया. कांदा आता आपला लाल झालेला आहे, चांगला भाजलेला आहे. त्याच्यामध्ये आपण थोडे जिरे टाकूया. जिरे टाकून झाले, आता मोहरी टाकूया. आपण आता कढीपत्ता टाकूया थोडा. मिक्स करून घेऊया सर्व. मिक्स करून झाले, आता आपण बारीक कापलेला टोमॅटो घालूया. टोमॅटो चांगला आपण आता भाजून घेऊया चांगला तेलामध्ये. मऊ होईपर्यंत चांगला आपला टोमॅटो भाजल्यानंतर तोपर्यंत चांगला परतून घेऊया. आता चांगला टोमॅटो भाजून झाला आहे. आता आपण त्याच्यामध्ये मिक्सरला वाटलेला मसाला घालूया. परतून घेऊया चांगला तेलामध्ये.
तेलामध्ये चांगला परतून झाल्यानंतर आपण आता त्याच्यात लाल तिखट घालूया, मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाले चांगलं तेल सुटेपर्यंत आपण मसाला भाजून घेतलेला आहे सर्व. त्याच्यामध्ये आता आपण कापलेल्या शेवग्याच्या शेंगा घालूया, मिक्स करून घेऊया. शेंगा चांगल्या मिक्स झाल्यानंतर मसाल्यामध्ये चव छान लागते. सर्व शेंगा आता मसाल्यामध्ये चांगल्या मिक्स झालेत. आता आपण त्याच्यामध्ये गरम केलेलं मी पाणी घातलंय. आता हे मी मिक्सरला भांडं होतं ते धुवून घेतलंय, त्याचं पाणी घातलंय. तर आपल्याला ग्रेव्ही किती पाहिजे त्यानुसार पाणी घाला. आपण आता ह्याला चांगली उकळी आणणार आहे. ह्याच्यामध्ये टाकूया आपण शेंगदाण्याचं कूट, चवीनुसार मीठ घालूया. गॅस फास्टच सोडलाय आपण. उकळी आणेपर्यंत गॅस आपण मोठा ठेवायचा. शेवग्याच्या शेंगेला उकळी आलेली आहे, तर ह्याच्यामध्ये तुम्ही तुरीची डाळही घालू शकता.
पंधरा मिनटं झाल्यानंतर आपली आता शेवग्याची शेंग शिजलेली आहे. तर आपण आता गॅस बंद करूया.
आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. शेवग्याच्या शेंगेची झणझणीत अशी रस्सा भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.